दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले Nashik मधील श्री कपालेश्वर मंदिर हे देशातील पहिले मंदिर आहे जिथे भगवान शंकरासमोर नंदी नाही. तसेच असं म्हणतात की कपालेश्वर महादेवाच्या दर्शनात 12 ज्योतिर्लिंगांचं पुण्य असतं, त्यामुळे या ठिकाणी वर्षभर भाविकांची गर्दी असते. त्यातच आता श्रावण महिना 2 दिवसांवर येऊन ठेपल्याने येथील गर्दीचे नियोजन तसेच बाकीच्या नियोजनाबाबत येथील मंदिराच्या संस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट अक्षय कलंत्री यांच्याशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधी रेणुका देशपांडे यांनी.
नमस्कार, आपण आज आलो आहोत लाखो भाविकांचं श्रद्धास्थान, देशातलं पहिलं मंदिर की जिथे भगवान शंकरासमोर नंदी नाही, आपण बघू शकताय. नमस्कार, दक्ष न्यूज मध्ये आपलं स्वागत. मी तुमच्यासोबत रेणुका. आपण आज आलो आहोत लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या कपालेश्वर मंदिर या ठिकाणी. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की पवित्र असा श्रावण महिन्याला 2 दिवसच राहिलेले आहेत. याच अनुषंगाने आपण येथील विश्वस्तांशी संवाद साधणार आहोत. नमस्कार सर, आपल्याला माहिती आहे की श्रावण महिना हा 2 दिवसांवर येऊन ठेपलाय, तर त्या अनुषंगाने लाखो भाविक दूरवरून प्रवास करून या ठिकाणी दर्शनासाठी येणार आहेत, तर त्यासाठी काय नियोजन केलंय नेमकं?
नमस्कार. या संदर्भात हा जो या वर्षीचा श्रावण महिना आहे हा तब्बल 71 वर्षांनी येणारा असा दुर्मिळ योग यावेळी आलेला आहे. यामध्ये श्रावण महिन्याची सुरुवातही सोमवारनी होणार आहे आणि शेवटही सोमवती अमावस्येने होणार आहे. त्याचप्रमाणे जे 2 प्रदोष असतात प्रत्येक मराठी महिन्यांमध्ये, ते 2 प्रदोष देखील शनी प्रदोष आलेले आहेत. त्यामुळे शनी प्रदोषच्या दिवशी देखील दुपारी कपालेश्वर महादेवांची पालखी निघणार आहे आणि रात्री महाआरती आहे. आणि हे जे 5 सोमवार आहेत, श्रावणी सोमवार, जे अत्यंत महत्वाचे आहेत, त्यासाठी संस्थांतर्फे पहिल्या पायरीपासून महिलांची आणि पुरुषांची स्वतंत्र एकेरी रांग असणार आहे आणि मागील बाजूने दोन्ही द्वारांनी त्यांना बाहेर जाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. ही सदरच्या गर्दीवर नियंत्रण राखण्यासाठी police अधिकारी व कर्मचारी यांचा फौजफाटा तैनात असणार आहेच, परंतु त्याचप्रमाणे संस्थांतर्फे NB सिक्युरिटीच्या वतीने जे आमचे सुरक्षा रक्षक आहेत ते, त्याचनंतर Surya career academy, Garud Jep career academy यांचे स्वयंसेवक आणि देवस्थान व्यवस्थापन उपसमितीचे जे समन्वयक असणार आहेत, हे सर्व इथे सुसज्जपणे ती गर्दीवर नियंत्रण करणार आहे.
आता या वर्षीचा श्रावण हा खास आहे असं सगळे म्हणतायत, तर त्या अनुषंगाने काय खास नेमकं असणार यावर्षी?
यावर्षी आपण अतिशय महत्वाचं म्हणजे श्रावण सुरू झाल्यापासून तर गणेशोत्सव संपेपर्यंत म्हणजे अनंत चतुर्दशीपर्यंत विशेष स्वरूपाची आकर्षक रोषणाई इथे करणार आहोत. त्याचप्रमाणे हे जे स्वयंसेवक वगैरे जे काम करणार आहे यांच्यासाठी अल्पोपहाराची व्यवस्था देखील संस्थांतर्फे करण्यात आलेली आहे.
आणि पालखी जी आपली निघते दर म्हणजे रोज निघते आपली पालखी, तर आता ओके.
रोज नाही निघत, सोमवार आणि प्रदोष.
आणि श्रावण महिन्यात त्या पालखीचं कसं नियोजन असेल?
आता श्रावण महिन्यामध्ये मार्ग मोठा असल्याने आपण 4 वाजता इथून पालखी निघेल. 7 वाजेपर्यंत काळाराम मंदिराहून सरदार चौक वगैरे असा तो पूर्ण रूट पूर्ण करून ती 7-7:30 वाजेपर्यंत आपल्या श्रीरामकुंड इथे पोहोचेल. तिथे त्यानंतर तिच्यावर अभिषेक जो केला जातो महादेवांचा तो साधारण 2-1 तास चालेल आणि 9 वाजता पुन्हा पालखीचं प्रस्थान होऊन ती मंदिरात येईल आणि त्यानंतर आरतीचा कार्यक्रम.
police बंदोबस्त कसा असणार या वर्षीचा, म्हणजे नेमके किती आणि कुठे कुठे असतील?
काल दिनांक 1 ऑगस्ट रोजी पंचवटी police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक माननीय मधुकर रावकड यांच्यासोबत संस्थांची व मंदिराशी संबंधित सर्व घटकांची बैठक पार पडली. या संदर्भात त्यांनी आश्वासित केलं की पोलिसांच्या वतीने मोठा फौजफाटा इथे तैनात करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे म्हणजे विशेष करून भाविकांना आवाहन आहे आमचं संस्थांतर्फे की कोणत्याही गाड्यांना या मंदिर परिसरात चारी बाजूने प्रवेश दिला जाणार नाहीये. त्यामुळे आपण आपल्या जबाबदारीवर आपल्या गाड्या घेऊन याव्या. इथे कोणत्याही प्रकारे गाड्यांना कुठेही व्यवस्था करण्यात येणार नाही किंवा गाड्यांना प्रवेश दिला जाणार नाही.
आता गर्दी होणार या अनुषंगाने तुम्ही भाविकांना काय सांगाल?
माझं असं म्हणणं आहे की जे दर्शनाच्या महत्त्वाच्या वेळा आहेत किंवा पहाटेची सकाळची लवकर जी वेळ आहे किंवा संध्याकाळच्या वेळा, या वेळेपेक्षा इतर वेळांमध्ये आपण इथे जर भेट दिली तर आपलं दर्शन सोयीस्कर करण्यास संस्थांना आनंद होईल.
धन्यवाद सर आपण दिलेल्या माहितीसाठी. दक्ष न्यूजसाठी कॅमेरा पर्सन धनंजय खांबेकर सह मी रेणुका देशपांडे, Nashik.